नमस्कार, मी वंदना सलवदे वाघमारे, समुपदेशिका तथा शिक्षिका. तर पालकतंत्र या संदर्भाने आपण बोलायचं झालं तर आपल्या प्रत्येक पालकांची अशी धडपड असते की आपलं मूल जे आहे सुसंस्कृत सुसंस्कृत असायला पाहिजे किंवा त्याला चांगल्या सवयी असायला पाहिजे, त्याचे मित्रमंडळी चांगले असले पाहिजे. ह्यासाठी आपण नेहमीच धडपडत असतो, नेहमीच आपल्या आपापल्या परीने प्रत्येकजण प्रयत्न करत असतो. तर अशीच एक गोष्ट तुम्हाला मी सांगणार आहे की एक राजा असतो आणि त्याला असं वाटत असतं की आपल्या देशातील किंवा आपल्या राज्यातील जे तरुण आहेत ते तरुण खूप चांगल्या पद्धतीने सुसंस्कृत घडले पाहिजेत, त्यांनी वाचन केलं पाहिजे, त्यांच्या ज्ञानामध्ये भर पडली पाहिजे. पण मग त्यांना ज्ञान आपण दिलं पाहिजे. पण आत्ताचे जी मुलं आहेत त्यांचे पेशन्स जे आहेत ते कमी आहेत किंवा मग ते एकत्र बसून जास्त मोठी मोठी पुस्तकं वाचू शकत नाहीत. पण तरी आपण आपल्या राज्यामध्ये जे ज्ञानी लोकं आहेत, जे अभ्यासू लोकं आहेत त्यांना बोलवून मग सल्ला घ्यावा आणि ह्या तरुण पिढीसाठी काहीतरी करावं असं त्या राजाला वाटत असतं. आणि म्हणून तो अनेक विद्वानांना, अनेक अभ्यासू व्यक्तींना बोलवतो आणि त्यांच्यापुढे प्रश्न मांडतो की आपल्या राज्यातील जे तरुण आहेत ह्या तरुण पिढीला खूप चांगले संस्कार, खूप चांगली शिकवणूक द्यायची आहे, तर तुम्ही असा अभ्यासक्रम तयार करा की ही मुलं खूप छान पद्धतीने घडली गेली पाहिजेत. मग ते सगळे जे काही हुशार मंडळी, अभ्यासू व्यक्ती असतात ते विचार करतात आणि मग रात्रंदिवस बसून विचार करून ते असे खंड तयार करतात, एक आठ दहा खंड तयार करतात की ज्यामध्ये सिलेबस असतो की कशा पद्धतीने आपलं व्यक्तिमत्व विकास करायचा वगैरे. ते घेऊन राजाकडे जातात आणि राजाला म्हणतात की आपल्या तरुण पिढीसाठी आम्ही हे लिहिलेले तेवढे खंड आहेत, एक आठ खंड असतात. मग राजा विचार करतो, वाचतो आणि म्हणतो की हे खूप छान आहे, म्हणतो तुम्ही खूप सुंदर लिहिलेलं आहे, पण माझी एक शंका आहे की एवढं सगळे मोठे पुस्तकं वाचतील का हे तरुण लोकं? तर नाही वाचणार, तुम्ही थोडं याला निम्मं करून आणा किंवा छोटंसं करा. असं तेव्हा म्हणल्यानंतर परत ते पुरोहित किंवा ते अभ्यासक एकत्र जातात आणि मग <clears throat> विचार करतात आणि ती जी आठ खंड होती त्या आठ खंडांचं चार खंडामध्ये रूपांतर करून आणतात आणि परत राजाकडे येतात आणि मग राजाला देतात. राजा वाचतात. राजा म्हणतो की नाही, तुम्ही खूप छान लिहिलेलं आहेत, अतिशय अभ्यासपूर्ण, खूप छान ह्याच्यामध्ये सगळ्या गोष्टी आहेत, पण पुन्हा मला अशी शंका वाटते की तरुण पिढी हे वाचेल का? तर तुम्ही परत ह्याचं निम्मं करून आणाल तर बरं होईल. असं म्हटल्यानंतर सगळे मग ते अभ्यासू व्यक्ती जातात एकत्र आणि मग म्हणतात की आता आपण असं नाही करायचं, एक पुस्तक तयार करायचं, फक्त एकच पुस्तक तयार करायचं ह्या चार खंडांचं.
विचार करतात आणि मग खूप विचार करून ते लिहितात आणि एक मस्त छान असं पुस्तक तयार करतात आणि मग खुश होतात. आणि आता म्हणतात की आता एक तर पुस्तक झाले तर राजा म्हणतीलच की हे खूप छान आहे. मग राजाला देतात वाचायला. राजा वाचतात, ते खूप म्हणजे त्यांना खूप हे वाटतं की बाबा किती हुशार आहेत हे सगळे मंडळी आणि किती छान लिहिलं आहे. पण तरीही त्यांच्या मनात शंका असते आणि ते म्हणतात की तरी पण मला असं वाटतं की आजचा तरुण हा हे पुस्तक एवढं मोठं वाचेल का, त्यांच्याकडे वेळ आहे काय? नाही, आणखीन थोडंसं छोटं करा. असं म्हटल्यानंतर मग सगळेजण विचार करतात आणि म्हणतात ठीक आहे म्हणतात. एक पानामध्ये त्याचं रूपांतर करतात एका पुस्तकाचं आणि मग राजासमोर धरतात. आणि धरल्यानंतर मग राजा म्हणतो, वाचतो, अतिशय सुंदर वा म्हणतात, त्याला काही तोडच नाही. पण तरीही मला असं वाटतं की या पानाचं सुद्धा ग्रहण ते व्यक्ती मुलं जी आहेत ते करू शकणार नाहीत, तर ह्याला आणखीन थोडं तुम्हाला छोटं करता येईल का? मग एकच वाक्य लिहून आणतात सगळेजण, जसे कराल तसे भोगाल, जसे वागाल तसे व्हाल. हे एक वाक्य लिहून आणतात आणि राजा खुश होतो आणि मला हेच पाहिजे होतं. आज आता आजच्या तरुणांना मी हे छान सांगू शकेन की किंवा हे वाचलं की त्यांना कळेल की आपण जे कर्म करणार आहे, आपण जे काम करणार आहे त्याचं फळ आपल्याला मिळणारच आहे. जे आपण वागू तेच आपण भोगू. असं म्हटल्यानंतर राजा खुश होतो, पुरोहितांना बक्षीस देतो. आणि खरोखर ह्या वाक्यामध्ये अख्ख्या जीवनाचा सार दडलेला आहे. किंवा ह्या वाक्यामध्ये जर इतकं म्हणजे शक्ती असं जर आपण विचार केला तर आपण मुलांनासुद्धा सांगू शकतो ॲज अ पालक म्हणून, ॲज अ शिक्षक म्हणून, तुम्ही जे जे कराल त्याच गोष्टी फिरून तुमच्याकडे येतील. बघा, शेतकरी जर ज्वारीचे बीज टाकलं असेल तर ज्वारीच येणार आहे, गहू येणार नाही. जर तो गव्हाचं बीज टाकेल तर गहूच येईल, तांदूळ येणार नाही. म्हणून आपण जे पेरू तेच उगवणार आहे. हे जेव्हा मुलांना, ह्या तरुण पिढीला समजेल तेव्हा मात्र ते नक्कीच कोणतंही पाऊल उचलताना, काहीही करताना, टाईमपास करत असताना, मोबाईल तासन तास पाहत असताना किंवा अभ्यास न करत, अभ्यास जर केले न करत नसतील तर त्यांच्या डोक्यात प्रकाश पडेल. आज आपण अभ्यास केला तर पुढं आपला रिझल्ट शून्य असेल. आज आपण चांगलं वागलो, चांगले संस्काराने वागलो तर पुढं आपलं चांगलं होईल. आज आपण व्यसन केलं तर आपलं पुढं वाईट होईल. ह्या सगळ्या गोष्टी त्यांना स्वतःला कळतील. म्हणून ॲज अ पालक आपण ह्या ज्या काही गोष्टी आपल्या मुलांना सांगायच्या असतात त्या अनुभवातून, गोष्टीरूपात किंवा त्यांना पटेल त्या भाषेमध्ये जर आपण सांगितलं तर नक्कीच आजची जी मुलं आहेत ते आपलं ऐकतील आणि आपल्या आपल्या आरोग्याकडं, आपल्या जीवनाकडं, आपल्या शिक्षणाकडं, आपल्या करिअरकडं लक्ष देतील असं वाटतं. आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास तुम्ही नक्की लाईक करा. एक तुमची एक कमेंट मला प्रेरणा देऊन जाईल. नक्की तुम्ही शेअर करा आणि जर स्वयंभव हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या. आज इतकंच. धन्यवाद. स्वयंभव.